तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिला आपल्या Maidan Paryant चॅनलकडून तुम्हा सर्वांना आणि सर्व नंदीना तसेच सर्व शर्यत शौकीन आणि शेतकरी राजाला आपल्या चॅनलकडून बेंदूर सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, काही दिवस झाले आपल्याला आपल्या सर्वांच्या लाडक्या सुंदरचे फेऱ्याचे व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता आहे ती म्हणजे सुंदर मैदानात कधी पळताना दिसणार. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपल्याला आपला सुंदर एक वर्ष झालं पळताना पाहायला भेटला नव्हता. तसेच मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका सुंदर हा लवकरच मैदानात येणार आहे. तर नक्की कधी? तर येत्या काही दिवसातच म्हणजेच येत्या 11 जुलै 2025ला माळशिरस येथे जुना बैलपोळा मानाचे हिंद केसरी मैदान हे पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा सुंदर पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सुंदरचा पैरा कोण असणार? तर सुंदरचा पैरा आहे समाजसेवक संतोष तोडकर यांच्या साईसोबत. तर मित्रांनो, आपल्याला माळशिरस मैदानामध्ये समाजसेवक संतोष तोडकर यांचा घरचा साज म्हणजे सुंदर आणि साई हे पळताना दिसू शकतात. तसेच मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का सुंदर आणि साई शेवटी कोणत्या मैदानात पळले होते? माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जर माहीत नसेल तर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल सेट करा.